नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला दिसतच आहे की कानातल्यांसाठी इयरिंग्स स्पेशली असा बनवला आहे, पण त्याआधी तुम्हा सगळ्यांना खूप खूप thank you म्हणायचं आहे. Shaj Collectionच्या आपल्या यूट्यूब चॅनलचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत आणि हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच झालं आहे. सबस्क्रायबर तर होतच आहेत आणि त्याच्यात आणखीन एक छान गोष्ट म्हणजे बऱ्याच कस्टमर्सने आम्हाला मंगळसूत्रांच्या, ठुशीची, तन्मनीची अशी वेगवेगळ्या ऑर्डर्स दिलेल्या आहेत आणि मला खूपच छान वाटतं आणि आमच्या या आनंदात तुम्हालासुद्धा सहभागी करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे अतिशय सिंपल आणि एक मस्त सोपी अशी ऑफर ठेवली तुमच्यासाठी. आज शनिवार आहे, सो शनिवार आणि रविवार जे यूट्यूबवरनं ऑर्डर प्लेस करतील त्या सगळ्यांना आमच्याकडनं एक छान असं फ्री गिफ्ट मिळणार आहे त्यांच्या पार्सलमध्ये. सो नक्की लवकरात लवकर तुमची ऑर्डर बुक करा आणि स्वतःचं फ्री गिफ्ट मिळवा. आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करतो. ह्याच्यामध्ये मी दाखवते कानातले इयरिंग्स. सध्या मी इथे खूप लिमिटेड इयरिंग्स डिस्प्ले केले आहेत. इयरिंग्सचा नेक्स्ट पार्टसुद्धा येईल ज्याच्यामध्ये थोडेसे हेवी झुमके आणि हेवी इयरिंग्स असतील. सो आपण सुरुवात करूया या पहिल्या इयरिंग्सपासून. नथीचा शेप असल्यासारखे हे कानातले आहेत. एकच मिनिट, मी याला सेट करते. बघा, व्यवस्थित तुम्हाला दिसत आहेत. शेप अतिशय सुंदर आहे. प्राइस असणार आहे 250 रुपये. प्रीमियम क्वालिटी, मायक्रो पॉलिश, 250 plus shipping. इयरिंग्सना free shipping नाही आहे कारण की कानातले अतिशय छोटे असतात, लिमिटेड प्राईस असते, त्याच्यामुळे प्लस शिपिंग आहे. शिपिंग तुम्हाला एक्स्ट्रा पे करावा लागेल. मुंबईमध्ये शिपिंग 50 रुपये आहे, मुंबईच्या बाहेर 70 रुपये आणि महाराष्ट्राच्या बाहेर 90 रुपये. सो ह्याची प्राईस असणार आहे 250 अधिक शिपिंग. हां, तुम्ही मंगळसूत्राच्या ऑर्डरसोबत जर ह्याला मागवत असाल फ्री शिपिंगवाल्या तर मात्र तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये हे कानातले मिळतील, पण त्यासाठी तुम्हाला वेगळं काहीतरी ऑर्डर करावं लागेल. नेक्स्ट, अतिशय सुंदर असे बिग साईजचे मोतीचे कानातले, झुपकेवाले मोती आहेत बघा, क्लिअर दिसतंय, अतिशय सुंदर आहे. याच्या पाठीमागे असं त्याला थोडंसं वेल्वेटचं असं पार्ट पण आहे, म्हणजे तुमच्या कानाला ते त्रास नाही देणार. अतिशय सुंदर आणि मस्त. प्राईस असणार आहे 250 रुपये अधिक शिपिंग. प्रीमियम क्वालिटी मायक्रो पॉलिशमध्ये येणार कानातले, 250 प्लस शिपिंग.
मोत्यांमध्ये दुसरे थोडेसे साईज वाईज छोटे आहेत, छोटंसं लटकन आहे. प्राईज असणार आहे 180 रुपये प्लस शिपिंग, 180. तुम्हाला जे इयरिंग्ज आवडतील त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि आम्हाला दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. अतिशय सुंदर दिसतात. लटकन पण बघा, रेड आणि ग्रीन कलरचे आहेत. मस्त मोत्यांचं काम आहे, मधला रेड जो रुबी स्टोन आहे. प्राईज असणार आहे 120 रुपये plus shipping, 120 plus shipping. Next earring आहेत नथीच्या शेपचे इयरिंग्स. प्राईज असणार आहे 230 रुपये प्लस शिपिंग, 230 प्लस शिपिंग. अतिशय सुंदर दिसतात बघा, मस्त वाटतात, एकदम ट्रेडिशनल लुक देतो. नथीचा आहे, 230 प्लस शिपिंग. छान मोत्यांचे कानातले, मध्ये व्हाईट आणि पिंक स्टोन आहेत. प्राईज असणार आहे 180 प्लस शिपिंग, 150. प्रीमियम क्वालिटी येणार, मायक्रो पॉलिशमध्ये हे कानातले येणार. कुडीवाले इयरिंग्स थोडेसे पारंपरिक पद्धतीचे, प्राईज असणार 150 प्लस शिपिंग, 150. गोल्डन थोड्या मोठ्या साईजमध्ये आहेत, सेटिंग स्टोन आहेत. प्राईज असणार आहे ह्याची 300 रुपये प्लस शिपिंग, 300. गोल्डची म्हणजे अगदी 6 महिन्याची गॅरंटी आहे, खराब होणार नाहीत लवकर, प्रीमियम क्वालिटी. तुम्हाला जे इयरिंग्ज आवडतील त्याचा प्लीज स्क्रीनशॉट घ्या आणि आम्हाला दिलेल्या नंबरवर मेसेज करा. ऑर्डर कशी बुक करायची त्याचासुद्धा मी मेसेजेस टाकला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, नंबर देईन, त्या नंबरला तुमचा ॲड्रेस आणि पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवल्यावर ऑर्डर बुक होते. जनरली नेक्स्ट डे किंवा 2 दिवसामध्ये डिस्पॅच होतात आणि तुमच्या ॲड्रेसवर घरपोच तुम्हाला Parcel मिळतं. गोल्डनमध्ये टॉप्स आहेत, प्राईज असणार आहे 120 रुपये प्लस शिपिंग, 120. हे पण गोल्डनचेच टॉप्स आहेत, थोडासा वेगळा शेप आहे. प्राईज असणार आहे 100 रुपये प्लस शिपिंग, 100 प्लस शिपिंग. म्हणजे तुम्हाला 100 रुपयासोबत एक्स्ट्रा पैसेसुद्धा शिपिंगचे पे करावे लागणार. एका शिपिंगमध्ये तुम्ही 2, 3, जास्तीत जास्त 6 इयरिंग्स वगैरे सुद्धा मागवू शकता. छोटेसे छोटेसे टॉप्स आहेत, अतिशय सुंदर नाजूक, साईज लहान आहे, 90 रुपये प्लस शिपिंग, 90 रुपीज.
मोत्यांचे इयरिंग्ज आहेत. मधला मस्त असा रेड ठसठशीत असा रुबी स्टोन आहे, बाजूला मोत्यांचं काम आहे. ह्यांची प्राईस असणार आहे 100 रुपये प्लस शिपिंग. हे सगळे टॉप्स होते. आता ह्याच्या खाली झुमके मोत्यांमध्ये आणि काही बुगडीचे डिझाईन्स ठेवलेत मी. आता मी डायरेक्ट असंच दाखवते तुम्हाला. अतिशय छान क्वालिटीमध्ये आहे, पण आज नेमक्या डिझाईन्स खूप लिमिटेड अवेलेबल आहेत. जसे डिझाईन्स येतील तसे मी दाखवत जाईन. हे बघा, हे बुगडीचे इयरिंग्ज आहेत. ह्याला असं इयरिंग्ज आहे, म्हणजे तुम्ही इयरिंग्स कम बुगडी तुम्ही कानातही घालू शकता आणि तुम्ही बुगडीही घालू शकता. बुगडी घालणं अतिशय सोपं आहे. प्रेसवाली बुगडी आहे, असं इयरिंग्ज आहे. ह्याला तुम्ही थोडंसं ओपन करून तुमच्या बुगडीवाल्या सेक्शनमध्ये इथे घालून असं प्रेस करून हे घालू शकता. अशी कोणतीही बुगडी तुम्ही जेव्हा बुगडी हवी तेव्हा बुगडी किंवा कानातलं हवं तेव्हा कानातलं असं वापरू शकता. एकच मिनिट, चला बघा, हे पहिलं आहे. पहिली बुगडी तुम्हाला दिसते 100 रुपीजची, 100 रुपये, गोल्डन आणि रेड रुपीचं काम आहे. दुसरी बुगडी आहे 125 रुपीजची मोत्यांची ही. तिसरी बुगडी आहे 120 रुपीजची गोल्डनमधली, बुगडी कम इयरिंग होऊ शकतं. क्लिअर दिसतंय तुम्हाला, स्क्रीनशॉट घ्यायला सोपं जायला हवं. आणि तिसरी बुगडी आहे 150 रुपीजची चंद्रकोराच्या शेपमध्ये आणि खाली असं मस्त त्याला लटकनसुद्धा आहे. थोडीशी मोठी येणार म्हणजे कानात अशी व्यवस्थित ठसठशीत दिसेल. मी पुन्हा एकदा व्यवस्थित दाखवते म्हणजे तुम्हाला ज्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तुम्हाला ते घेणं सोपं होऊन जाईल. त्याच्या खालची लाईन दाखवली आहे मी मोत्यांचे झुमके मीडियम साईजमध्ये. कोणताही झुमका हा 180 रुपये प्लस शिपिंगमध्ये येणार आहे. बघा मी लाईनमध्ये दाखवते. First zumka, second 180 plus shipping, third 180 plus shipping, fourth 180 plus shipping. वरचा जे झुमक्याचा टॉप्स आहे तो लक्ष देऊन बघा. सगळ्यांना जे नथीच्या डिझाईन्स असतात ना त्यांचं काम केलं आणि खाली त्याला छान असा झुमका लावला आहे. झुबे पण म्हणतात काही लोक यांना, झुमके म्हणतात. मोत्यांमध्ये आपण आणले आहेत हे झुबे म्हणजेच हे झुमके. प्राईज असणार आहे 180 रुपये प्लस शिपिंग. सो कानातल्यांवर सगळ्यांवर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे. यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बरेच जण असे आहेत जे आपल्याला सबस्क्राईब केलं नाही आहे पण आपले व्हिडिओज खूप पाहतात, तर एकदा सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर आमचा व्हिडिओ हा शेअर करा. Thank you so much.